हे पहा, या ठिकाणी शेत शिवारमध्ये असलेलं अशा पद्धतीचं एक मंदिर आहे, जे श्री चक्रधर स्वामी महाराजांचं कुरुळदेव मंदिर, नाळेश्वर येथील श्री चक्रधर स्वामी गुरुळदेव मंदिर नाळेश्वर असं या ठिकाणचं हे एक पवित्र असं मंदिर आहे, जे अत्यंत विलोभनीय, पवित्र, परमपवित्र आणि अत्यंत स्थितप्रज्ञ, शांत असं या ठिकाणी वातावरण असलेलं महानुभवपंथीय या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं मंदिर आहे. या ठिकाणी मंदिराचा गाभारा आहे, जे नाळेश्वर येथील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजांचं विलोभनीय असं स्थान, अत्यंत प्रसन्न, पवित्र व शांत वातावरण या ठिकाणी पाहायला मिळते. आणि या ठिकाणी नित्यसेवा सकाळी 11 वाजता उटी होते. उटी झाल्यानंतर 12च्या आसपास आरती होते, उपहार सोडला जातो व नंतर भक्तांनी सर्वांना दर्शन दिलं जातं आणि या ठिकाणी भक्त अगदी आनंदाने दर्शन घेऊन तृप्त होतात.
धन्यवाद बाबा.
हे श्री नाळेश्वर येथील चक्रधर स्वामीचं स्थान आहे, चरणांकित स्थान आहे. या ठिकाणी विलोभनीय अशी भगवान श्री कृष्णाची मूर्ती, त्याचबरोबर या ठिकाणी बाबा आहेत इथे जे सेवा करतात भगवंताची. आणि हे या ठिकाणी सुंदर असं स्थान देवाचं या ठिकाणी स्थान आहे. भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांचं सुंदर असं स्थान आहे या ठिकाणी. आणि मंदिराचा परिसर अत्यंत शांत, पवित्र व मनोरम असा मंदिराचा परिसर आहे. भगवंताचा या ठिकाणी वास राहिलेला आहे. भगवंताचा निवास या ठिकाणी होता. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं.